विविध मंदिराचे प्रतिनिधी आज इथे आलेले होते. हिंदू समाज आणि हिंदू धर्माचं प्रतीकच आमचं मंदिर असतं आणि आमच्या धर्माबद्दल अजून अभिमान बाळगावा किंवा अजून कडवटपणा यावा त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण आज ह्या निमित्ताने एकत्र आलो होतो.
मागे घे.
मंदिरासंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय असो, हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून त्यांच्यावर होणारे अतिक्रमण असो किंवा त्यांच्यावर जो जिहादीकरण करण्याचा जो आमच्या मंदिराचा जो मंदिराकडे जो प्रयत्न असतो, या सगळ्या बाबतीमध्ये एक मोकळी चर्चा व्हावी, संवाद व्हावा या दृष्टिकोनातून ही मंदिर परिषद आयोजित केलेली आहे.
सर, मंदिर परिषदेतून त्यांच्या अनेक मागण्या आहेत सरकारकडे, त्या मागण्या त्यांच्या पूर्ण होतील का?
आज प्रतिनिधी, सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी सगळ्या मागण्या माझ्याकडे दिलेल्या आहेत. त्या फार महत्त्वाच्या मागण्या आहेत, ज्या दृष्टिकोनातून हिंदू धर्माकडे वाकड्याने नजराने बघणारे जे काही शक्ती आहे त्यांना आपण आव्हान देऊ शकतो. उदाहरण, जो <clears throat> anti land grabbing act ज्याचा फार महत्त्वाचा उल्लेख यांनी आज ह्या निमित्ताने केला, तो तसा ॲक्ट कर्नाटक आणि अन्य राज्यांमध्ये आहे आणि फक्त एवढंच आहे की त्याला सिव्हिल आपल्या सिव्हिल कारवाई आपल्या राज्यामध्ये होते. ह्यांचं म्हणणं आहे की क्रिमिनल व्हावी. अतिशय महत्त्वाची आणि चांगली सूचना आहे. त्या संबंधित आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून, मुख्यमंत्री साहेबांशी बोलून त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही काय भूमिका घेऊ शकतो या बाबतीमध्ये आम्ही विचार करू.
सर, तुम्ही वक्फ बोर्डासंदर्भात कायमच वक्फ बोर्डासंदर्भात कायम बोलता. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांद्यातील जी जागा आहे त्या ज्या ठिकाणी वक्फ बोर्डाने दावा केला होता त्या जागेवर प्रशासन प्रशासनाने ती वक्फ बोर्डाला जागा द्यावी अशी कारवाई सुरू केलेली आहे. तसे काही पुरावे देखील आम्हाला मिळाले, त्यावर तुम्ही पालकमंत्री म्हणून काय कारवाई करणार का?
ती माहिती माझ्याकडे ती माहिती माझ्याकडे आलेली आहे. संबंधित प्रशासनाला मला मी त्यांच्या संपर्कात आहे. अशाही कुठल्याही गोष्टी प्रशासन घाई गडबडीत करणार नाही आणि त्यांच्याकडून या गोष्टी होणार नाही याची काळजी सिंधुदुर्गाचा पालकमंत्री म्हणून मी घेईन.